नमस्कार, कसे तुम्ही सगळे? आणि आम्ही सगळे व्यवस्थितच आहोत. आज जरा माझी तब्येत खराब आहे आणि मला आता आजोबांकडे जायचं आहे, कारण कालच मला म्हणजे खूप ताप होता, त्याच्यामुळं मला जाता आलं नाही. आत्ता पण बरं नाही आहे मला, पण आता मला फोन आला सकाळी सकाळी आठ साडेआठला की ताई आजोबा काही खात नाही आहेत आणि त्यांना या, म्हणजे काय आता पुढचं मी तुम्हाला सांगत नाही आहे, कारण काय कसं, कारण त्यांचं ऑपरेशन तर करावं लागेल म्हटले डॉक्टर, पण ऑपरेशनसाठी मी सही कशी देऊ, काय करू, मला काहीच कळत नाही आहे. माझं आणि डॉक्टरांचं बोलणं झालं होतं की आपण त्यांना प्लास्टर करूया आणि त्याच्यावर तर आजोबा उभारले तर बस मला एवढंच पाहिजे. आणि ऑपरेशन करायचं म्हटलं तर खूप मोठी रिक्स आहे आणि ऑपरेशनमध्ये काय होईल हे पण सांगता येत नाही, वय जास्त आहे. तर त्यांचं म्हणणं आलं की तुम्हाला करायचं आहे का ऑपरेशन नाही सांगा, पण आजोबा काहीच खात नाही आहेत कुणाच्याच हाताने, इथं पण खात नव्हते. आणि खरं सांगा, माझी तर काल तब्येत खराब झाली, पण रोहितची परवा दिवशी एवढं बरं नव्हतं ना बिचाऱ्याला, आणि मला पण कालपासून आज पण मला हे सगळं तोंड हे सगळं सुजलंय माझं पण, घसा, आणि काय झालं काही कळलंच नाही आम्हा दोघांना मायलेकरांना, कारण उशीर झाला परवा दिवशी ॲडमिट करून यायला आणि सगळ्या गोष्टी, आणि परत काही होऊ शकतं माणसाला. आत्ता पण उभा राहायची बसायची कसलीच इच्छा नाही आहे खरं तर, असं एक सलग असं पडून राहावं वाटतं अंथरुणावर, पण नाही राहता येत. कारण खरं सांगू का, जावंच लागतं फोन आल्यावर, कारण त्यांनी सांगितलं की कमी जास्त होई होऊ शकतं, तुम्ही या आजोबाकडं. तर आत्ता मी आणि रोहित लगेच उठलो आणि निघालोय सकाळी सकाळी लवकर. म्हटलं व्हिडिओ पण टाकून द्यावा, कारण मला कळत नाही की मी ऑपरेशन करू का काय करू. ऑपरेशनसाठी उद्या कोणी कुठून उभं राहिलं त्यांच्या घरातून नातेवाईक लांबून की कोणी तुम्हाला सांगितलं ऑपरेशन करायला, तर ते सगळं काही वेगळं होऊ शकतं. मला फक्त सांभाळायचा अधिकार आहे, मला कुठलंही डिसिजन घेण्याचा कठीण अधिकार नाही. पण ज्या कठीण काळामध्ये पण काही लोक आपल्याला मदत कोणीही करू शकत नाही हे मला पहिल्यापासून माहिती आहे. आणि मी फक्त सांभाळू शकते, सगळं करू शकते, पण शेवटी त्यांचा जो काही करण्याचा विचार कठीण, तो फक्त अधिकार रक्ताच्या नात्यांना दिला जातो. आपण काहीच करू शकत नाही, हतबल निराश असतो. फक्त विचार करत बसते की मी काय करू शकते. खरं तर बोलायची पण इच्छा होत नाहीये, पण आजोबा आता मी तिथं, मला एवढं बरं नाही की मी तिथं बसून, म्हणजे मलाच काल असं वाटलं होतं की आपल्याला सलाईन एक दोन बाटल्या लावाव्या, कारण एवढा थकवा आलाय ना प्रचंड, उभा राहायची इच्छा होत नाही.
आणि आता मी जाऊन बघणार आहे आणि मग संध्याकाळी अजून एकदा दवाखान्यात मी जाऊन येते, कारण एवढ्यांना इथंही बघायचं आहे मला, तिकडंही बघायचं आहे, पळायचं. आणि ऊन खूप आहे. बघू आता काय होईल काय नाही. भामाजी तिकडं फिरते, मोनाजी आणि कुंभाराजी उभारल्या तिकडं. वैशुताई चपात्या करते, कारण स्वयंपाक किती झालाय वैशू?
झालं, भात झाली, डाळ भातच झाली, चपात्या पण होतच आलं, फक्त आता भाजी.
हां हां भाजी राहिल्या ना, सुकी भाजी राहिली.
एक सुकी भाजी राहिली.
बीट उकडाय ठेवले होते का उकडलेत?
उकडले उकडले.
उकडलेत ना.
हा, सकाळी.
तर बाहेरच स्वयंपाक करतो आम्ही. आता झालाय बऱ्यापैकी स्वयंपाक. इथं थोडं ऊन लागते, ही जागा आपली नसल्यामुळे इथं उन्हाला काही करता येईना ना आडोसा मला. तर झाल्यात पोळ्या पण करून, हां झाल्यात पोळ्या करून. ही फुलाची झाडं. आणि मला पण लय कणकणी आले, खरं सांगते, लय म्हणजे लय. पांढरी रांगोळ संपले वाटतं. खूप छान फुटले बेलाचं झाड. वत्सलाजी इकडं बसल्यात. काय चाललंय वत्सलाजी? बसला, नाश्ता करायचा आहे ना? हां, वरती जाऊन येते जरा मी. हां, जरा इथले कपडे धुवायला सांगितलेत आज मी, कारण पांघरायचे ना, उन्हाळा आहे म्हटलं धुवून टाका. काय होतं, म्हातारी माणसं आहेत ना, कधी पण काय पण होऊ शकतं. मग काय मग आंघोळ केली का? आंघोळ करा की. हां, झाली का सगळ्याची आंघोळ झाली? होय, छान खुर्ची. कुणाचे धुतलेत कपडे ते? हां, पांघरायचं धुतलं का? हां, बरं बरं बरं. नाही तू नको धुवू, कुंभारला सांगेल धुवून द्यायला ठेवायला. कसं वाटतंय वरती? सुनं सुनं वाटतंय ना? आजोबा नाही आहे तर कसं तरी वाटतंय ना?
करमत नाही, करमत नाही.
हा, करमत नाही ना, सवय लागली होती ना आजोबांची. ही आजोबांची जागा आमच्या. काय करायचं, हे इथं बसलेले होते आजोबा. हं? येतील लवकर लवकर घेऊन येईल.
होय, खरंच चांगलं बोलायचं होय.
हा, मग काय तर.
कारण सकाळी उठून आजोबा हरिपाठ वाचायचे, त्यामुळे ती आठवण येते त्यांची.
हा हा ना, विठ्ठल विठ्ठल
होय. आणि सगळं व्यवस्थित बोलणं त्यांचं व्यवस्थित सगळं.
सारखा आवाज असायचा, विठ्ठल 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 विठ्ठल.
होय.
हा ना, वरती आलं ना की सुन सुनच वाटायला लागली. हा ना, बघू आता मी चालले, निघाले आजोबांकड. हा, नीट राहावा, खाली उतरू नका कोणी सुद्धा.
होय होय.
हा,
सांगितलं नाही आम्ही उतरत नाही.
उतरायचं नाही. हा, बघितलं ना आजोबा थोडंसं पडले, कसं झालंय सगळं.
नाही नाही नाही. नाही नाही.
काय सांगते?
हा हा, कळलं.
हा, सगळ्यात जास्त मृदुला आजीला लक्ष ठेवा.
हा हा. हा हा, होय होय.
हा, काय मृदुला आजी?
हा. लवकर या, तुम्ही गेल्यावर आम्हाला काळजी वाटते, आम्ही वाट बघत पाहतो बसतो.
<laughs>
मग काय तर.
नाही, मी लवकर येणार.
तुम्ही नाही लवकर आलं की आम्हाला पण करमत नाही, जीव लागत नाही.
कसं जीव लागत नाही आता, हाय की एवढी सगळी लोक आहेत की आका. होय आका,
नाही तर मग काय तर
हो, तेच आम्ही सारखं आठवण काढतो म्हटलं सकाळी आई
मेन माणूस हे झाल्यावर कसं काय करायचं परत?
मेन माणूस येतोय माघारी.
<laughs>
इळभर कुठं बी हिंडलं तर संध्याकाळी येतंय तुमच्या घरट्यापर्यंत. हा,
काय
हो हो, आम्ही विचारलं आई नाही आल्या कशावर.
विचारलंय बघ.
आईची तब्येत बरी नव्हती ना तुमच्या, म्हणून झोपली होती.
आजी उठलं की आजी.
हा हा, आजी उठली होती.
नाही तर आईचा आवाज येतो आम्हाला.
हा,
म्हटलं आज आई कशावरती आले नाही.
तर मग जाऊ का मी?
हा, जावा लवकर या, काळजी वाटते आम्हाला तुम्ही गेल्यावर.
हा जाऊ. तुम्ही फक्त काळजी घ्या. हा, पण तुम्ही खाली उतरायचं नाही आका, उन्हाचं.
नाही, आता एकदा धुणं टाकलं की वर येतो.
हा, धुणं टाकलं की वरी यायचं, फक्त खाली उतरायचं नाही कोणी.
हा.
आपल्याला सांगितलेलं तेवढं ऐकायचं. हा, मंगलमावशी कुठं गेली?
आत बसले.
काय खाली चाललंय बघूया, घरामध्ये काय चाललंय. कारण आई पण आहे, आई घरात स्वयंपाक काही करते बाकीचं. काल जरा हे सगळं निर्मळ करून घेतलं, झालं वाटतं वैशूचं काम. आई काहीतरी करते इकडं अजून. रोहितला आणि मला जायचंय ना, तर ते रोहितला शाबू करून दिले आई इकडं. आणि अजून नाश्त्याचं राहिले वाटतं करायचं का? दिला वैशू नाश्ता वरती आजी लोकांना?
नाही, तेच करते बाहेर, उपीट करणार आहे.
बाहेर करते का? उपीट करणार आहे का?
हा, उपीट करते बाहेर. हो, तीच मिरच्या घ्यायला आले.
हां, नाश्त्याला उशीर नका करू द्या.
नाही, रवाच घ्यायला आले होते ना, उपीट करते बाहेर.
हां का? हां
चपाती झाली ना बाहेर.
हा ना, हां हां. तर आईचं चाललंय नातवाला खिचडी करून द्यायचं, रोहित नातवाला, कारण आम्ही लगेच निघणार आहे. मग तो इळभर उपाशी राहील म्हणून म्हणजे आई आल्यावर पुन्हा जेवण करा, तर मी त्याला खिचडी हलवून देते म्हटले.